नमस्कार. काय नुसतं नेहमी नेहमी पोहे पोहे खायचे. तर आज हा मी वेगळा एक प्रकार घेऊन आली आहे नाश्त्याचा आणि ह्या मुलांना टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता. मुलंही आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. तर चला पुढे बघूया आपण.
नमस्कार, आशाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पोह्यांचा एक वेगळा नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत, जे तुम्ही लहान मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता, एक वेगळंच ऑप्शन म्हणून. पोहे खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर पोह्यांचा एक वेगळा नाश्ता बनवायचा आपल्याला. त्याच्यासाठी मी हे एक बाउल पोहे घेतलेत, ते आता आपल्याला धुवून भिजवायचेत. आणि हा एक उकडलेला बटाटा आहे, हा एक अख्खा गाजर मीडियम साईजचा तो मी किसून घेतला आहे, आणि हा एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, आणि एक छोटी सिमला मिरची पण घेतली आहे बारीक चिरून, आणि 2 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत. आणि बेसिक मसाले घ्यायचे आपल्याला, लाल तिखट, हळद आणि मीठ. तर आता आपण हे पोहे भिजवून घेतलेत, चांगले भिजलेत, आणि हा बटाटा पण किसून घेतलाय. तर आता आपण हे पोहे टाकून घ्यायचे एका बाउलमध्ये. हे पोहे आपण ह्याच्यात बाउलमध्ये घेऊया. हा उकडलेला बटाटा, हे गाजर, सिमला मिर्च, कांदा आणि ही बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यात मसाले टाकून घेऊया. तर ह्याच्यात मिक्स करायला म्हणजे हे खूप लहान पडतं, त्याच्यामुळे मी हा मोठा बाउल घेतला, तर ह्याच्यात टाकते.
तर आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे. तर मी अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे. लाल तिखट बेतानेच टाकायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी मिरच्या वापरल्यात हिरव्या. आणि मी किंचित थोडंसं हिंग पण टाकलं आहे आणि मग चवीनुसार मीठ, आणि आता ही कोथिंबीर टाकली आहे. आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून झालं की त्याला एक टिक्कीचा शेप द्यायचा आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि मस्तपैकी गोल गोल टिक्क्या बनवून घेऊया ह्याच्या.
आता ह्या आपण हाताने गोल गोल करून ह्या टिक्कीचा शेप द्यायचा ह्याला. आता ह्या आपल्या सगळ्या टिक्क्या रेडी आहेत. आता आपण ह्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसवर मी एक पॅन घेतला आहे, तो गरम झाल्यावर त्याच्यात तेल टाकलं आहे. तेल पण जास्त वापरायचं नाही आहे, थोडंसंच घ्यायचं शालो फ्राय करायला, कारण ऑलरेडी ह्याच्यामध्ये सगळं म्हणजे बटाटा वगैरे शिजलेलाच आहे आणि शिमला मिरची वगैरे तर लगेच शिजते, त्याच्यामुळे जास्त शिजवण्याची पण गरज नाही आहे. शालो फ्रायच करायचं आहे आपल्याला. आता ह्या टिक्क्या आपण परतवून घेऊया. चांगल्या परतवायच्यात अलट पलट करून आणि मग मस्तपैकी क्रिस्पी होतात त्या. आणि मुलांना टिफिनमध्ये टोमॅटो सॉसबरोबर तुम्ही देऊ शकता टिफिनला, आणि सकाळचा नाश्ता किंवा मधल्या वेळेत भूक लागते त्यावेळेला पण हे खाऊ शकता. हलकाच प्रकार आहे हा.
तर आता आपली ही टिक्की झाली आहे, आपण काढून घेऊया.
आता ह्या टिक्क्या आपल्या झालेल्या आहेत फ्राय करून. हे आपण आता काढून घ्यायच्यात आणि मस्तपैकी गरमागरम टोमॅटो सॉसबरोबर सर्व करायच्यात. मुलांनाही खूप आवडतात ह्या अशा. माझ्या मुलांना मी हेच करून देते, त्यांना फार आवडतात. कधीतरी बनवायचं, पोहे खाण्यापेक्षा हा एक वेगळा प्रकार. तर आपल्या टिक्क्या ह्या तयार आहेत, आपण सर्व केल्या आहेत. त्याच्यावर मस्तपैकी कोथिंबीर पेरायची आणि मग खायला तयार आहेत. बघा छान दिसत आहेत की नाही. तर तुम्हीही एकदा करून बघा घरी.
तर रेडी आहे आपली पोहे आणि बटाट्याची टिक्की, नाश्त्याचा प्रकार. टोमॅटो सॉस बरोबर खायला.